झुंजार SC 37 news Osmanabad. नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहात झुंजार SC 37 न्यूजच्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. धाराशिव उस्मानाबाद येथे केली पोलिसांनी कारवाई. दुचाकी स्वारासह 5 मोटारसायकली केल्या जप्त. कर्जमाफीच्या योग्य वेळेचे स्पष्टीकरण द्यावे आणि नियमही काय ते सांगावे, आमदार कैलास पाटील यांनी धरले सरकारला धारेवर. पवनचक्कीच्या मोबदल्यासाठी सारोळा येथील गावात आशाबाई डोईफोडे यांनी केले सोले स्टाईल टॉवरवर चढून आंदोलन. आषाढी एकादशीच्या शासकीय महापूजेच्या साठी कैलास उगिले व कल्पना उगिले या राहणार जातेगाव, तालुका नंदगाव, जिल्हा नाशिक येथील वारकरी यांना मिळाला मान. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अमृता फडणवीस यांच्या हस्ते यथोचित केला सन्मान. प्राथमिक आरोग्य केंद्र व उपकेंद्रात कार्यरत अंशकालीन महिला परिचर यांच्या मागण्या व मानधनाबाबत महिला परिचर महासंघाने दिले आमदार राणा जगजितसिंह पाटील यांना निवेदन. वाहतूक शाखेने विविध ठिकाणी व विविध शहरातील ठिकाणी वाहतूक नियमाचे पालन न करणाऱ्या वाहन चालकावर RTOनेही छापले लाखो रुपये. सर्वसामान्य मगरूर वाहनचालकाच्या खिशाला लागली झळ. शिक्षक भरती प्रकरणात अपंग प्रमाणपत्रात मोठा घोळ, बऱ्याच ठिकाणी दाखल केले बोगस प्रमाणपत्र. या प्रमाणपत्राची तपासणी झाली सुरू, दोषीवर होणार कठोर कारवाई. महाराष्ट्रातील 20 जिल्ह्यात हवामान खात्याचा इशारा, घराबाहेर पडू नका, येईल आसमानी पावसाचे संकट. काही ठिकाणी झाली पावसासही सुरुवात. चोऱ्याचे प्रमाण काही थांबेना, रोज कोठे ना कोठे होते घरफोडी. कळंब तालुक्यातील शिराढोण व लोहारा येथील तोरंबा येथे दिवसाढवळ्या केली घरफोडी. उस्मानाबाद धाराशिव येथे कत्तल करण्यासाठी वैराग उस्मानाबाद धाराशिव रस्त्यावर लाखो वाहन पकडले. पोलिसांनी प्राण्यावरील क्रूरता प्रतिबंधक कायद्यानुसार केला गुन्हा दाखल. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
गायचे.
धन्यवाद.